आता ऐकूया करिअर मंत्र ही मालिका आपली मैत्रीण स्वर्णिमा कमलवार हिच्यासोबत.
नमस्कार मित्रांनो, करिअर मंत्र या मालिकेत मी स्वर्णिमा आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, करिअर मंत्र या मालिकेतून आपण वेगवेगळ्या क्षेत्रात करिअरच्या उपलब्ध संधींविषयी माहिती घेत असतो, जाणून घेत असतो. पण आज आपण करिअर मंत्र या मालिकेत एका वेगळ्याच विषयावर बातचीत करणार आहोत. नोकरी शोधण्यापासून ते मिळवण्यापर्यंतची तयारी कशी करायची या विषयावर आज आपण गप्पा मारणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याकडे स्टुडिओत आलेले आहेत शैलेश देशपांडे सर. मित्रांनो, शैलेश देशपांडे सरांचं बीई मेकॅनिकल झालं असून मार्केटिंगमध्ये त्यांनी एमबीए केलंय. अठ्ठावीस वर्ष नोकरी आणि पाच वर्षांचा त्यांचा व्यवसायाचा अनुभव आहे. त्याचबरोबर त्यांनी तीन इंडियन आणि तीन मल्टीनॅशनल कंपनीजमध्ये देखील काम केलेलं आहे. त्यासोबत सर व्हिजिटिंग फॅकल्टी म्हणून देशभरातील तरुणांना मार्गदर्शन देखील करतात. सर, आपलं नागपूर आकाशवाणीच्या स्टुडिओत खूप खूप स्वागत.
धन्यवाद.
आपल्या आजच्या चर्चेचाच विषय हा आहे की नोकरी शोधण्यापासून ते मिळवण्यापर्यंतची तयारी.
हो,
तर आपण नोकरी शोधायची कशी इथपासूनच चर्चेला सुरुवात करू.
नक्कीच. जे एम्प्लॉयर असतात आणि किंवा ज्या संस्था, कंपन्या, प्रायव्हेट किंवा सरकारी संस्था ज्यांना नोकरी द्यायची आहे, ते सगळ्यात पहिले एक तर सरकारी कंपन्या त्यांची जाहिरात देतात आणि सरकारी कंपन्यांना रिक्रुटमेंट करण्याची एक विशिष्ट पद्धत केंद्र किंवा राज्य सरकारने आखून दिली आहे, त्याप्रमाणे ते चालतात.
हम्म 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 बरोबर.
परंतु आपली एवढी मोठी अर्थव्यवस्था आहे, या अर्थव्यवस्थेतील लाखो आणि करोडो खाजगी कंपन्या ह्या वेगवेगळ्या पोर्टल्सच्या माध्यमातून किंवा त्यांचे जे एच आर एक्झिक्युटिव्ह असतात त्यांच्या माध्यमातून नोकरीसाठी योग्य जो कॅन्डिडेट आहे तो निवडतात.
हम्म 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 अच्छा.
तर या दोन मार्गांनी साधारणपणे ते लोक त्यांना आवश्यक असलेलं जे मनुष्यबळ आहे त्याची निवड करतात.
हम्म हम्म पण मग यासाठी काही ट्रिक्स किंवा टेक्निक्स आहेत का की ज्या वापरून आपण हे शोधू शकतो?
नक्कीच. आधीचा एक काळ होता जेव्हा गावं, खेडी आणि लोक आपल्या परिचयातील व्यक्तींना नोकरीसाठी बोलवायचे.
हम्म हम्म बरोबर.
म्हणजे आपण महाराष्ट्रातलं उदाहरण घेतलं, समजा वर्धा शहर आहे, तिथे एखाद्या खाजगी कंपनीला किंवा नागपुरातील कंपनीला नोकरीसाठी कॅन्डिडेट पाहिजे आहे.
हम्म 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 पाहिजे. हा हा
ते आपल्या कर्मचाऱ्यांना सांगायचे, तुझ्या परिचयातील कोणी आहे का, त्यांना घेऊन या.
हा येस.
पण आता तो काळ संपला आहे.
बरोबर.
अर्थात रेफरन्सनी नोकऱ्या मिळतात, परंतु त्यांची संख्या दहा ते वीस टक्के आहे.
हम्म करेक्ट.
वेगवेगळ्या प्रकारचे पोर्टल्स आहेत, त्या पोर्टल्सवरती आपल्याला आपला एक biodata, resume, curriculum vitae, profile ही जी अनेक शब्द आहे तो बनवून तो पोस्ट करावा लागतो.
हम्म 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 Correct correct.
योग्य पद्धतीने, योग्य डिपार्टमेंट, योग्य त्याची इंडस्ट्री, हे सगळं जर आपण अचूकपणे भरलं आणि आपला एम्प्लॉयर काही शब्द टाकतो, ते शब्द जर आपल्या रिझ्यूममध्ये असले तर ज्याला आपण म्हणतो की आपला रिझ्यूम सिलेक्ट होतो.
हम्म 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 हम्म
तर आपला उत्तम रिझ्यूम असणे आणि असा एकदम ढोबळ मानानी ज्याला आपण जेनेरिक रिझ्यूम म्हणतो असा रिझ्यूम नसावा.
हां. अच्छा.
आपल्या रिझ्यूममध्ये जसं समजा कोणी बीएससी मॅथमॅटिक्स केलेला आहे आणि त्याला टीचिंगला जायचं आहे, तर त्याच्या रिझ्यूममध्ये शिक्षकी पेशाशी संबंधित शब्द पाहिजे.
हं, हं. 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 Correct, correct.
ते असले तर शिक्षकी पेशासाठी त्याच्या रिझ्यूमची निवड होईल.
हं.
आणि त्याला जर कम्प्युटर क्षेत्रात जायचं आहे, त्याला खाजगी क्षेत्रात जायचं आहे, तर रिझ्यूम निवडणारे लोक ते शब्द टाकतात.
हं, हं. बरोबर.
कदाचित अनालिटिकल स्किल किंवा डेटा अनालिटिक्स किंवा असं ज्याचं बीएससी मॅथमॅटिक्स झालेलं आहे, तर मग त्याच्या रिझ्यूममध्ये ते शब्द पाहिजे.
हं, हं, हं. हं, हं. हं.
म्हणजे शिक्षक व्हायचं आहे आणि शिक्षकी पेशातले शब्द नाही तर तुमचा रिझ्यूम सिलेक्ट होऊ शकणार नाही.
हं.
याची काळजी सर्व उमेदवारांनी घेतली पाहिजे.
बरोबर. म्हणजे आता नोकरी शोधण्यापासून आपण सुरुवात करतो तर ती मिळवण्यापर्यंतच्या प्रोसेसमध्ये येते सगळ्यात महत्वाची ती तयारी, आणि त्याचाच पहिला टप्पा आपण आता बोललात की रेझ्युम तो कसा असावा. तर ह्यासोबतच अजून याचे पुढचे टप्पे असतात की इंटरव्ह्यूज असतात, मॉक टेस्ट असतात, आजकाल ग्रुप डिस्कशन्स असतं, तर ह्याची तयारी कशी केली पाहिजे?
बरोबर. रिझ्यूमच्या बाबतीमध्ये मी आणखी एक माहिती जोडू इच्छितो याच्यामध्ये की बरेचसे लोक फक्त आपली डिग्री टाकतात.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
आता बघा, पंधरा लाख इंजिनियर दरवर्षी भारतामध्ये तयार होतात, साडेसहा लाख सायन्स ग्रॅज्युएट तयार होतात, साडेआठ लाख कॉमर्स ग्रॅज्युएट तयार होतात.
हम्म. हम्म. बरोबर.
समजा माझं बी कॉम झालाय आणि मी फक्त बी कॉम लिहिलं तर माझ्या बरोबर साडेआठ लाख बी कॉम डिग्री असलेले लोक आहेत.
हं.
माझी कॉम्पिटिशन साडेआठ लोकांबरोबर आहे. मी उदाहरण म्हणून बी कॉम घेतलं.
बरोबर. हो, हो.
सर्व डिग्रीचे लाखो, दोन दिवसापूर्वी मी नर्सिंगच्या एका कॉलेजमध्ये भाषण देत होतो, त्यांची तयारी करून घेत होतो.
हं, हं.
तिथे साडेतीन लाख नर्स दरवर्षी भारतामध्ये ग्रॅज्युएट होतात.
ओके.
म्हणून फक्त डिग्रीनी नोकरी मिळणार नाही, डिग्री बरोबर स्किल हे आपल्या रिझ्यूममध्ये असणं आवश्यक आहे.
हं. बरोबर.
कारण जेव्हा एम्प्लॉयर निवडतात तेव्हा ते डिग्रीही टाकतात आणि स्किलही टाकतात.
हं.
आणि स्किलमध्ये दोन प्रकार, एक टेक्निकल आणि एक सॉफ्ट स्किल.
हं. हो.
कॉमर्समध्ये अकाउंटिंग हे माझं टेक्निकल स्किल झालं आणि कम्युनिकेशन स्किल हे माझं सॉफ्ट स्किल झालं.
हं. हो. येस, येस.
नर्सिंगमध्ये नर्सिंगची माझ्याजवळ डिग्री आहे, डिप्लोमा आहे, हे माझं टेक्निकल स्किल झालं.
हं.
परंतु पेशंटसाठी एम्पथी किंवा मी इंटरपर्सनल स्किल माझं फार चांगलं आहे, माझं टीम स्किल फार चांगलं आहे, हे माझं सॉफ्ट स्किल.
हं. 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 सॉफ्ट स्किल झालं. राईट.
आणि मी तुम्हाला सांगतो, आम्ही जेव्हा शंभर रिझ्यूम पाहतो तेव्हा डिग्री व्यतिरिक्त आम्हाला काहीच दिसत नाही. माझी सर्व युवकांना ही विनंती आहे की डिग्री आणि स्किल म्हणजे नोकरी मिळवण्यासाठी तुमचे तुम्ही दोनही हातांनी प्रयत्न यशस्वी होण्याचे चान्सेस जास्त आहे.
हं. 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 बरोबर.
फक्त डिग्रीमध्ये तुम्ही स्वतःची ओळख तेवढी देऊ शकत नाही आणि कमी पडता.
हं.
हे झालं रिझ्यूम संबंधित.
येस येस.
तुमचा प्रश्न होता नोकरी जेव्हा मिळते तेव्हा त्यापूर्वीच्या प्रक्रिया काय काय असतात.
हम्म हम्म.
आजकाल असं झालं आहे बघा की सरकारी नोकरी जाहिरात दिल्या जाते, मी सांगितलं, आणि त्याप्रमाणे त्यांची एक पद्धत आहे, ते होतात.
बरोबर. हम्म
परंतु ती मिळणारी भारतातील आपली एकशे चाळीस करोडची लोकसंख्या आहे.
हम्म हम्म.
आपण शासकीय आकडे पाहिले तर कोणत्याही क्षणी साधारण आठ ते नऊ करोड लोक नोकरी शोधत असतात.
बरोबर.
आता खाजगी क्षेत्रातील लोक ज्यांच्याबरोबर आम्ही काम करतो ते म्हणा ते म्हणतात आम्हाला कॅन्डिडेट पाहिजे, आणि आम्ही कॉलेज ग्रॅज्युएट्स बरोबर काम करत असतो ते म्हणतात आम्हाला नोकरी पाहिजे.
हम्म हम्म.
त्या दोघांची भेटगाठ होत नाही.
करेक्ट करेक्ट. तर मग ह्यात ह्यात आपण असं करू की सरकारी नोकरी मिळवण्यासाठीची जी प्रक्रिया असते तो एक आपण सेपरेट मुद्दा घेऊ आणि प्रायव्हेटवाला, म्हणजे असं दोन दोन्ही तुम्ही सांगा, म्हणजे आपल्या श्रोत्यांना दोन्हीची तयारी कशी करायची हे कळेल.
बरोबर आहे. सरकारी नोकरी संबंधी नेहमीच कोणतेही राज्य सरकार असो, केंद्र सरकार असो, त्यांना खूपच पारदर्शक पद्धतीने काम करावं लागतं, कारण समान संधी हा एक सर्वात महत्वाचा मुद्दा असतो.
हम्म हम्म. बरोबर.
त्यामुळे अगदी सर्वात खालच्या स्तरातली जरी जागा असली तरी ती पेपरमध्ये छापून त्याचे सर्क्युलर बनवून त्या राज्यातील, त्या केंद्रशासित प्रदेशातील सर्वांना त्याची माहिती मिळणं आवश्यक आहे.
हम्म हम्म
आणि त्याला माहिती मिळाल्यावर एक मुदत असते, एक वेळापत्रक असतं, आधी थिअरी परीक्षा, मग प्रॅक्टिकल परीक्षा, त्या त्या पदाच्या गरजेप्रमाणे.
हम्म.
म्हणजे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट असेल तर त्याप्रमाणे थिअरी प्रॅक्टिकल होईल, कुठे पोलीस भरती असेल किंवा आणखी काही असेल तर पोलिसांच्या हा तिथे फिजिकल, मेडिकल, ती त्या पेशाची गरज आहे, त्याप्रमाणे त्यांचं प्रॅक्टिकल होईल आणि पारदर्शकतेने ती प्रक्रिया पुढे जाते आणि मग त्यांचं फायनल रिक्रुटमेंट होतं.
बरोबर. फिजिकल, मेडिकल हे सगळं होईल. येस. करेक्ट. हम्म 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 हम्म
ही झाली सरकारी पद्धत जी सर्वांना माहिती आहे.
हम्म
खाजगी पद्धतीमध्ये आजकाल असं होतं की सगळ्यात पहिले ते लोक एम्प्लॉयर प्लॅटफॉर्मवरती की सर्च वर्ड टाकतात.
हम्म हम्म
बघा, यात सर्वात महत्वाचा मुद्दा हा असतो की आधी ते कीवर्ड टाकतात, त्यानंतर ते म्हणतात की लोकेशन. आपण नागपूरवरून बोलतो आहे आणि मी माझं नोकरीचं लोकेशन नागपूर टाकलं आहे आणि त्यांना जर कॅन्डिडेट पुण्याचा पाहिजे आहे किंवा दिल्लीचा पाहिजे आहे तर माझा रिझ्यूम आउट होऊन जाईल त्या सॉफ्टवेअर सिलेक्शनच्या मेथडमधून.
हम्म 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 हम्म. अच्छा.
त्यांनी नागपूर टाकलं, माझा रिझ्यूम सिलेक्ट झाला.
हम्म
मग समजा माझा मी फ्रेशर आहे, मी ग्रॅज्युएट आहे, एक्सपिरियन्स ते जेव्हा टाकतील शून्य ते एक तेव्हाच माझा रिझ्यूम सिलेक्ट होण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म.
त्यांनी जर तीन ते पाच वर्षाचा एक्सपिरियन्स टाकला तर माझा रिझ्यूम आउट झाला.
म्हटला तर जातो. येस. हम्म
समजा त्यांनी शून्य ते एक टाकला, माझा रिझ्यूम पुन्हा त्या रडारवर आहे.
हम्म हम्म
मग ते पोर्टल विचारतं पगाराची अपेक्षा, आणि समजा त्यांनी लिहिलं दोन ते तीन लाख पर ॲनम आणि माझी अपेक्षा जर त्यांच्या चौकटीत बसते तर माझा रिझ्यूम सिलेक्ट होऊ शकतो.
हम्म हम्म हम्म. तर करेक्ट करेक्ट.
परंतु मी जर लिहिलेला आहे त्या पोर्टलवरती मला पाच लाख रुपये पाहिजे तर माझा रेझ्युम त्या सिलेक्शन मधून आउट होऊन जाईल. असे वेगवेगळे क्रायटेरिया असतात. काही संस्था आहेत, ट्रस्ट आहेत, त्यांना महिला उमेदवारांची गरज असते. त्यांनी जर तिथे कॅन्डिडेटमध्ये फिमेल लिहिलं तर माझा रिझ्युम आउट झाला, कारण मी बॉय आहे.
राईट,
आणि त्यामुळे अशा पद्धतीने ते सिलेक्शन होत जातं. एकदा रिझ्युम सिलेक्ट झाला की मग त्यातली जी संबंधित एच आर व्यक्ती आहे ती शक्यतोवर एक तुमचा टेलिफोनिक राऊंड घेईल, कारण कोणत्याही कॅन्डिडेटला आता कुठेही जायचं, अगदी नागपुरात जरी इंटरव्ह्यूला जायचं म्हटलं तर आपल्याला आठ ते दहा किलोमीटर जावं लागतं. मला जर कुठे इंटरव्ह्यूला अकरा वाजता बोलावलं तर मला घरून दहा वाजता निघावं लागतं, म्हणजे माझा हाफ डे त्यात गुंतून जातो. म्हणून त्या व्यक्ती आधी टेलिफोनिक राऊंड घेतात. टेलिफोनिक राऊंड पाच ते दहा मिनिटाचा असतो. तो आपण शांततेने योग्य पद्धतीने दिला पाहिजे. आपण ट्रॅफिकमध्ये आहे, आपल्या पाठीमागे हॉर्न वाजतायत आणि त्यावेळी जर तुम्हाला कोणत्या एम्प्लॉयरचा फोन आला की आपलं बीएससी झाला आहे का, बीकॉम झाला आहे का, बीई झालेला आहे का आणि मी या कंपनीतून बोलते आहे, तर आपण त्यांना नम्रपणे सांगावं की सर किंवा मॅडम, मी ट्रॅफिकमध्ये आहे, मी दहा मिनिटांनी कॉल बॅक करू का? शक्यतोवर आपण त्यांना म्हणावं कारण देऊन, किंवा मी प्रवास करतो आहे, मी बसमध्ये आहे, ट्रेनमध्ये आहे, कदाचित सिग्नल आपले डिस्कनेक्ट होऊ शकतात, मी तुम्हाला उद्या अकरा वाजता फोन करू का? हे आपण त्यांना बोलायला पाहिजे, कारण तो तुमचा इंटरव्ह्यू आहे आणि तो फर्स्ट राऊंड आहे.
येस,
तो सुरळीतपणे जर व्यवस्थित पार पाडल्या गेला, असा राऊंड ते त्यांना जर चार लोक पाहिजे तर ते किमान पंधरा ते पंचवीस तीस लोकांना फोन करतील.
करेक्ट.
आणि टेलिफोनिक राऊंड घेतील. त्यातून दहा लोक मग सिलेक्ट करतील. दुसरी पद्धत असते, दहा लोक सिलेक्ट झाल्यावरही ते म्हणतात की आम्हाला तुमचा ऑनलाईन ऑनस्क्रीन इंटरव्ह्यू घ्यायचा आहे, कारण टेलिफोनिक इंटरव्ह्यू हा जनरल व्यक्तीनी, जेनरिक व्यक्तीनी घेतलेला असतो, जो एच आरचा व्यक्ती असतो. ते आपल्याला जुजबी माहिती विचारतात. ऑनलाईन इंटरव्ह्यू घेणारा व्यक्ती जो असतो तो त्या डिपार्टमेंटचा असतो. समजा माझं मेकॅनिकल इंजिनिअरिंग झालं आहे, एच आरनी मला विचारलं आपण नोकरी करण्यास इच्छुक आहात का, नोकरी नागपूरला आहे, पुण्याला आहे, मुंबईला आहे, तुम्ही रिलोकेट होऊ शकता का, आणि काही प्राथमिक प्रश्न विचारल्यावर जर मी क्वालिफाय झालो तर ते माझा ऑनलाईन इंटरव्ह्यू घेतील. आणि जर मी सेल्समध्ये इंटरव्ह्यू देणार तर सेल्सचा माणूस असतो, मी प्रोडक्शनमध्ये इंटरव्ह्यू देणार तर प्रोडक्शनचा माणूस असतो, मी सप्लाय चेन मध्ये इंटरव्ह्यू देणार तर सप्लाय चेनचा माणूस असतो.
बरोबर.
पंधरा ते वीस मिनिटं माझा ऑनलाईन इंटरव्ह्यू असतो.
अच्छा,
ही तिसरी पायरी आहे.
मग त्यात साधारणपणे काय काय विचारलं जातं?
त्यामध्ये थोडे टेक्निकल प्रश्न नक्कीच विचारले जातात.
अच्छा.
आणि ते हे नक्की करतात की या कॅन्डिडेटला आपल्या ऑफिसला पर्सनल इंटरव्ह्यूला बोलवायचं की नाही. त्या इंटरव्ह्यू मध्ये तो तुमचा सर्वात महत्वाचा इंटरव्ह्यू आहे ऑनलाईन.
आणि तो टेक्निकल इंटरव्ह्यू असतो. तो तुम्ही जितक्या समर्थपणे देऊ शकाल आणि त्यांच्या अपेक्षांबरोबर जुळवून घेऊ शकाल, हे जर त्यांना कळलं तर ते शेवटच्या टप्प्यात म्हणतील, चार दिवसांनी ती एच आर फोन करेल किंवा तो एच आर फोन करेल की सर, आम्ही या या दिवशी आमच्या ऑफिसला पर्सनल इंटरव्ह्यू ठेवलेले आहे आणि तुम्ही येऊ शकता.
हं. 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 ओके.
आणि मग पर्सनल इंटरव्ह्यू हा शेवटचा टप्पा झाला. कारण जेव्हा एखादा एम्प्लॉयर तुम्हाला तीन ते पाच वर्षासाठी नोकरीवर ठेवू इच्छितो तेव्हा ते एकदा तुम्हाला पर्सनली पाहण्याची किमान अपेक्षा ठेवतात.
हं, हं. हं.
हे मी मॅन्युफॅक्चरिंग क्षेत्राबद्दल बोलतो आहे.
करेक्ट. हं, हं.
I T क्षेत्र आता खूप मोठं आहे.
हं, हं.
इथे बऱ्याच वेळा इंटरव्ह्यू ऑनलाईन होतात आणि कॅन्डिडेट पण ऑनलाईन फायनल होतात. कारण कंपन्या, मी नागपूरमधून इंटरव्ह्यू देतोय, कंपनी असते हैदराबादला, बँगलोरला, किंवा बऱ्याच वेळा company America, England, Australia, Canada इथे पण असते.
हं. हं, हं. correct. हं, हं.
त्या स्थितीत त्यांना प्रत्यक्ष बोलावणं शक्य नसतं.
बरोबर.
मग ते ऑनलाईन हा शेवटचा इंटरव्ह्यू घेतील, माझे सर्व क्रेडेन्शियल, कागद सर्व बोलावून घेतील आणि ते व्हेरीफाय करतील.
हं. हं, हं. हं.
माझी डिग्री, डिप्लोमा जे काही मी आहे सांगितलेलं आहे, दिलेलं आहे, ते सगळं व्हेरीफाय करतील आणि त्यानंतर ते मला नोकरीची ऑफर.
करेक्ट, करेक्ट. हं.